मित्रांनो, आजची कविता स्पेशल हिंदूंसाठी, कारण हाच टाइम आहे की हिंदूंनी जागा व्हायचा. तर मित्रांनो, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे जातीभेद करणं सोडा हिंदूंनो, जातीभेद करणं सोडा. जो हिंदूला विरोध करतोय त्याला इथेच तोडा. जातीभेद करणं सोडा, जो हिंदूला विरोध करतोय त्याला इथेच तोडा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर त्याला भारताच्या बाहेर काढा, नाहीतर हा कधीच सुटणार नाही हिंदू मुस्लिमांचा अडकला तिढा. नाहीतर हा कधीच सुटणार नाही हिंदू मुस्लिमांचा अडकला तिढा. त्यामुळंच आता तरी मुस्लिमांना मदत करण्यात तुम्ही मागे व्हा. त्यामुळं आता तरी मुस्लिमांना मदत करण्यात तुम्ही मागे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा. पण जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला, भाईचारा भाईचारा करून यांनी घात केला. त्यामध्ये फक्त सामान्य माणूसच मेला, त्यामध्ये फक्त सामान्य माणूसच मेला. आणि आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला, आमच्याच महाराष्ट्रामध्ये असा एक नेता आला की तो मुस्लिमांना पहिलं आरक्षण द्या म्हणाला, की तो मुस्लिमांना पहिलं आरक्षण द्या म्हणाला. त्यामुळं आता तरी मुस्लिमांना मदत करण्यात तुम्ही मागे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा, जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे हिंदू असा आहे एक साधा भोळा. अरे खरं सांगतो, हिंदू असा आहे एक साधा भोळा, तो कुणावर ठेवत नाही कधीच कपटी डोळा. हिंदू असा आहे एक साधा भोळा, तो कुणावर ठेवत नाही कधीच कपटी डोळा. आणि हे दुश्मन आपल्या ताटात जेवून, हे दुश्मन आपल्या ताटात जेवून आपला मारायला करतेत हत्यार गोळा. हे दुश्मन आपल्या ताटात जेवून आपल्यालाच मारायला करतेत हत्यार गोळा.
आपला अभ्यास करून, आपला अभ्यास करून आपल्यावरच फेकतात स्फोटाचा गोळा. आपला अभ्यास करून आपल्यावरच फेकतात स्फोटाचा गोळा. त्यामुळंच आता तरी, त्यामुळंच आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. त्यामुळं आता तरी मुस्लिमांना मदत करणारे तुम्ही मागे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून तुम्ही आगे व्हा. जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी, भारत हिंदू राष्ट्र बनण्यासाठी तुम्ही सगळे मिळून मिसळून आगे व्हा. पण जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा. अरे जागे व्हा हिंदूंनो, जागे व्हा.